Trimbak road ITI signal शेजारी नाईस संकुल येथील श्रीराम शक्तीपीठ यांनी स्थापन केलेले हनुमानजींचे मंदिर हे 2020 पासून स्थापन झाले असून त्याबाबत नुकतीच पत्रकार परिषद श्रीराम शक्तीपीठातर्फे घेण्यात आली. पण नाईस संकुल येथे हॉटेल व्यवसाय, इतर कॉर्पोरेट ऑफिस देखील असून त्या ठिकाणी नामांकित बँक देखील आहे. तसेच या बँकेमध्ये ये जा करणारे खातेधारक आणि ऑफिस कामासाठी येणारे नागरिक यांच्याकडे विचारपूस केली असता या मंदिराची स्थापना 4 ते 5 महिन्यांपूर्वीच झाली असून त्याबाबतचे CCTV देखील तपासण्यात आलेत. CCTVमध्ये हे मंदिर दिसत नसून हनुमानजींच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करण्यासाठी आलेले श्रीराम शक्तिपीठाचे स्वामी सोमेश्वरानंद सरस्वतीजी यांच्या हस्ते करण्यात आली. ती कधी केली हा नागरिकांना प्रश्न पडलाय. मंदिर जर 2020मध्ये स्थापन झाले तर श्रीराम शक्तिपीठातर्फे प्रसारित करण्यात आलेला यूट्यूबचा व्हिडिओ हा ऑक्टोबर 2024मध्ये डाउनलोड करून कसा प्रसारित केला? तसेच श्रीराम शक्तिपीठाचे स्वामी सोमेश्वर आनंद सरस्वतीजींच्या कारमध्ये मंदिराच्या कार्यक्रमासाठी नाईस संकुलमध्ये येतात. त्या कारचं रजिस्ट्रेशन 2021चं असून ती कार त्याआधीच 2020मध्ये कार्यक्रमाच्या ठिकाणी कशी असू शकते, अशा अनेक प्रश्नांवर नाईस संकुल येथील व्यावसायिकांच्या वतीनं चर्चा होत असून नेमकी यामागे उद्देश काय हा देखील प्रश्न आता भाविकांना पडलाय. अशा अनेक बाबी नाईस संकुलमध्ये नेहमी येणारे कर्मचारी, स्थानिक नागरिक, व्यावसायिक यांच्या लक्षात आलं असून निदान धर्माच्या नावाखाली तरी देवदेवतांना मध्ये आणू नका, अशी प्रतिक्रिया येथील नागरिकांनी दिली आहे. संजय हिरे, अर्वाचीन महाराष्ट्र, नाशिक.
माझं नाव हर्षल इतापे. मी राहणार नाशिकमध्येच. मी गेल्या 2 ते 3 वर्षापासून नाईस संकुल इथे येत आहो. मला इथे आजपर्यंत जे वरती ट्रेनिंग सेंटर आहे, जो हॉल आहे, तिथे माझ्या खूप साऱ्या ट्रेनिंग झालेल्या आहे. तर आजपर्यंत मी इथे हनुमान मंदिर कधी बघितलं नव्हतं. आम्ही पण हनुमानचे भक्तच आहे, पण मग हे जे मंदिर आता अस्तित्वात आलेलं आहे, याला उभारून कमीत कमी जास्तीत जास्त 2 ते 2.5 महिने झालेले आहे. म्हणजे ऑक्टोबर 2024 या महिन्यात या मंदिर स्थापना केलेली आहे. तर मी सांगू इच्छितो की पहिली गोष्ट म्हणजे मूर्ती जर बघितली गेली तर आम्ही पण हनुमान भक्त आहे, तर आम्ही खूप साऱ्या मूर्त्या बघितल्या, खूप साऱ्या मंदिरात पण जातो, पण उत्तरमुखी हनुमान मंदिर मी आजपर्यंत बघितलं नाही. तर हे जे ॲलिगेशन तुम्ही, ठीक आहे.
माझं नाव संपत जेते. इथे माझं TJSP बँकेमध्ये अकाउंट आहे. गेल्या मी 10 वर्षापासून इथे कंटिन्यू ये जा करतो. इथे कोणी हनुमान मंदिर नव्हतं. 2-2.5 महिन्यापूर्वी हनुमान मंदिराची स्थापना झालेली आहे. तर त्याच्यावर तुम्ही लक्ष केंद्रित केलं गेलं पाहिजे. असे मंदिर कुठे पण स्थापन नाही झाले पाहिजे, जेणेकरून जिथे बँक्स आहे किंवा ह्या गोष्टी आहेत, तिथे नाही व्हायला पाहिजे त्या गोष्टी.